श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 357. काकोसाला द्वारावतीला न जाताच द्वारका दर्शन. काकोस द्वारावतीला जाण्यासाठी आले. सर्वज्ञांना सांगितले, जीजी मी द्वारावतीला जाईन. मग सर्वज्ञांनी त्यांच्याकडे पाहिले व म्हटले, बसा. असे नाही जी, मी जाईन. नंतर सर्वज्ञ उभे राहिले आणि त्याला श्रीकराने धरले व सांगितले, तुम्ही भिक्षू, तुम्हाला सोबतीची काय गरज? पुरुषाचिया ठाया जाईजे तरी तेथीचे काही एक गोमटे घेऊन निघिजे. काकोसाला बसविले आणि त्याला शक्ती संचार केला. ते पाहू लागले. तेथेच त्यांना सोन्याची द्वारावती दिसू लागली. सर्वज्ञ यादवासहित सिंहासनावर बसलेले आहेत असे सर्व बघितले. शक्तीचा संचार आकर्षिला. मग सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, आता जा, तुमचे सोबती दूर जातील. त्याने सांगितले, आता कोठे जाणार जी? खरी खुरी द्वारावती ती तर मी येथेच पाहिली. मग त्याने आपली वडकंठी सर्वज्ञांपुढे ठेवली. मग सर्वज्ञांनी त्यात तांबे पितळीच्या प्रतिमा होत्या त्या पाण्यात घालविल्या. नक्षत्रे, माळा, उपकरणे होती ती विकून सर्वज्ञांनी आपल्या ठायी उपहार करविला. नंतर ते सर्वज्ञांजवळ राहिले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.